नमस्कार, मी कृष्णा लाड आणि आपण पाहताय K News. आजचा जो आपला रिपोर्ट आहे तो आहे लोकप्रतिनिधींनी जनतेच्या पैशातून केलेल्या विकासाचा आणि गल्लीपासून दिल्लीपर्यंत अनेकांना द्याव्या लागलेल्या त्या खारीच्या वाट्यातून, म्हणजे कॉन्ट्रॅक्टरनं दिलेल्या खारीच्या वाट्यातून राहिलेल्या पैशातून केलेल्या दर्जेदार कामाचा. आजचा जो हा रिपोर्ट आहे तो एखाद्या लोकप्रतिनिधीला टार्गेट म्हणून नव्हे तर जिल्हाभरातील सर्वच लोकप्रतिनिधींना वास्तव दाखवण्यासाठी केलेला आहे. दरवर्षी दळणवळण सुव्यवस्थित व्हावं यासाठी रस्ते सुधारणा आणि नवीन रस्त्यांसाठी जनतेच्या पैशातून कोट्यावधींचा निधी खर्च केला जातोय. पण जनतेच्या खिशातील हा पैसा दरवर्षी पहिल्या पावसाच्या पहिल्या पाण्यातच वाहून जातोय. कारण आतापर्यंत असा एकही रस्ता आपल्याला पाहायला मिळालेला नाही की जो किमान एक चार पाच वर्षे तरी टिकून राहिला आहे. हां, आता त्याला काही ठिकाणी याला अपवाद असेल, पण बहुतांश ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर गावातील रस्ते असोत, तालुका जिल्हा मार्ग असोत किंवा राज्य महामार्ग असो, प्रत्येक ठिकाणी पहिल्या पावसानंतरच खड्डे पडलेले दिसतातच. आता हे खड्डे का पडलेत, कशामुळे पडतात हे तुम्हाला न समजण्याइतकं जनता आता खुळी राहिली नाही आहे. काही ठिकाणी अपवाद वगळता बहुतांश ठिकाणी दर्जाहीन काम झाल्याचं स्पष्ट दिसतंय. ठेकेदाराकडून काटकसरीचा कारभार करत माल मटेरियलची बचत करत केलेली कामं किती दिवस टिकणार तर तुम्हीच सांगा. या अशा दर्जाहीन कामांसाठीच फक्त आणि फक्त ठेकेदाराला जबाबदार धरलं जातंय. पण या ठेकेदाराची भूमिका देखील समजून घेणं तितकंच गरजेचं आहे, कारण यामागे काहीतरी गणित असतात, कितीतरी गुपित असतात, हे दुर्लक्षित करून देखील चालणार नाही. ठेकेदाराचा हिशोब मांडला म्हणजे ठेकेदाराकडून जर हिशोब घेतला तर प्रत्येक कामात अनेकांचं कमिशन असते. स्थानिक पुढारी, लोकप्रतिनिधी, शासकीय अधिकारी अशा सर्वांना खारीचा वाटा त्यांना द्यावा लागतोय आणि त्यातून त्याचा नफा बाजूला ठेवून राहिलेल्या पैशात अगदी दर्जेदार काम करावं लागते. आता जर असा हिशेब असेल तर यातून किती दर्जेदार काम होईल हे आपण समजूनच घेतलेलं बरं. आणि दुर्दैव म्हणजे हा जनतेचा पैसा रस्त्यावर पसरण्याचं काम अगदी दरवर्षी सुरू आहे, ते कधीही न थांबण्यासाठी. कारण जसा नेहमीच येतो पावसाळा, त्यानंतरच भरती विकासाची आणि त्यानंतर या खड्ड्यांची शाळा. या अगोदर रस्त्यांना फारसा निधी उपलब्ध व्हायचा नाही, पण आता जवळपास प्रत्येक एक किलोमीटरला एक एक कोटी रुपये निधी मिळतोय. या अशा अनेक योजना आहेत. प्रधानमंत्री ग्राम सडक योजना, मुख्यमंत्री सडक योजना, नगर विकास, जिल्हा नियोजन समिती अशा विविध माध्यमातून रस्त्यांची कामं सुरूच आहेत. तसं पाहिलं तर सामाजिक प्रगती ही दळणवळणावरच अवलंबून आहे आणि त्यामुळे यासाठी प्राधान्य देणं देखील गरजेचं आहे, पण तितकंच त्या कामामध्ये गुणवत्ता असणं हे देखील आवश्यक आहे. पण जाऊ तिथं खाऊ या वृत्तीमुळं कामांच्या गुणवत्तेला मर्यादा येत आहेत. खाबुगिरी करून मिळवलेला मलिदा गोड वाटत असला तरी खाणाऱ्याला बोनस म्हणून नागरिकांकडून प्रवास करताना शिव्यांची लाखोली देखील अगदी फ्रीमध्ये मिळते याचा सोयीस्कर विसर पडलाय. आता बास झालं. नागरिकांनी आता माहितगार असण्यापेक्षा जागरूक असणं आवश्यक असणार आहे. कारण जागरूक व्हा, अशी कामं आपल्या आसपास सुरू असतील तर माहिती घ्या, दर्जा तपासा, त्यासाठी त्या ठिकाणी वापरणाऱ्या माल मटेरियलची गुणवत्ता पहा, बघा, बोला, विचारा, तुमच्या खिशातील पैसे व्यवस्थित खर्च होत आहेत का हे पहा. आणि जर नसेल बोलायचं तर खड्ड्यातून धडपडत जाताना हूं की चूक करायचं नाही हे मात्र लक्षात ठेवा.
धन्यवाद.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.